नाशिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी, 6 बुलेट चोरीचे गुन्हे उघडकीस, एक अट्टल सराईत गुन्हेगार अटकेत. नाशिक शहर व परिसरात बुलेट मोटरसायकली चोरी करणाऱ्या अट्टल सराईत गुन्हेगाराला नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने अटक केली असून त्यांच्याकडून 6 चोरीच्या बुलेट मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. या कामगिरीत पोलिसांनी सुमारे 6,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुन्हेगाराचे नाव अस्लम इरफान अन्सारी, वय 22, राहणार मालेगाव असे असून तो नाशिक, मालेगाव, औरंगाबाद व इतर ठिकाणी मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे करत होता. त्याच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद असून नाशिक रोड पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्याला ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान आरोपीने नाशिक शहरातील वेगवेगळ्या भागातून छत्रपती शाहू महाराज मार्केट, द्वारका, नाशिक रोड, मानेवाडी सिडको, पंचवटी, इंदिरानगर, अंबड, सातपूर या ठिकाणाहून बुलेट चोरल्याची कबुली दिली. त्याच्या कबुलीवरून पोलिसांनी 6 बुलेट जप्त केल्या. गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रवीण बडाख, संदीप मिठे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक KB Patil, police उपनिरीक्षक अनिल खेडकर, संतोष गायकवाड, चंद्रकांत निकम, अजय कांबळे, दत्तात्रय शेवाडे आदींनी केलाय. जप्त मुद्देमालाचा तपशील: बुलेट दुचाकी 6, अंदाजे किंमत 6,11,000. ज्या पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे नोंद आहेत: सातपूर, अंबड, नाशिक रोड, उपनगर, भद्रकाली, इंदिरानगर. ही कामगिरी नाशिक पोलिसांच्या कार्यक्षमतेचे उदाहरण ठरले असून नागरिकांनी वाहन चोरीच्या घटनांनी तक्रार वेळीच पोलिसांकडे द्यावी असे आवाहन गुन्हे शाखेने केले आहे. S9TV न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.